अरे थांब ना, मी बोलतोय ना.
ओरिजिनल कलर वाले हे.
ह्यो आमचा बस आहे मानेश्वर कृपा. काय आता पोहोचलोय आम्ही बघा.
सिस्टम पार देंगे.
ह्यो गावातला किचन.
इडली डोसा.
सांबार. ह्यो आमचा बाथरूम. Follow me. हे सुंदर सुंदर चिकू बघा. नको पडशील. एकदम लाल लाल दगड आहे. बस बस कर कामा. आता आम्ही चाललो.
हॅलो.
गायज, आम्ही चाललोय गावाला.
आम्ही गावात असतो.
अरे थांब ना, मी बोलतोय ना. मध्ये मध्ये ग बस.
मध्ये मध्ये बोलतोय ना.
आम्ही चाललोय गावाला आणि रात्रीच पूर्ण तयारी झाली आहे आमची. कपडे बिपडे पॅकिंग झालाय. आता आज संध्याकाळी बसलो की उद्या पोचू आम्ही बस.
Oh my God.
चाललोय. झुप झुप झुप. हे बुटकी एवढी काय असते रे, एवढी काय असते ब्लॉग काढ. हा लाजती लय.
हे आणलंय आम्ही चिकन.
ही माझी ताई आहे, दाजी आहेत.
चिकन आणलंय.
चिकन आणलंय, मस्त दाबून खाणार आहे. पार्टीच आहे. चला सोबत बनून राहा.
सोबत नको त्यांना, पोटात दुखल, जुलाब लागल आपल्याला.
हिचा चेहरा बघून घ्या रात्रीचा. आता गावाला पोहोचल्यानंतर हिचा चेहरा बघा कसा होईल सकाळचा.
बघू ना कोणाचं होतोय, सगळे आलेत नटून बघू.
हा बघा, सगळ्यांचा चेहरा बघून घ्या कोण आहे कसं. सकाळचा थोडा बघा कसा निघणार आहे.
हम ओरिजिनल कलर वाले हे.
आपण तिघ सेम दिसतोय, ते दाजी वेगळे दिसतोय.
कान बे.
दाजी. काय आम्ही बसलो जेवायला आता. चिकन बनवलं, चिकनचा रस्सा मस्त खातो ना बुटकी. दोघं बसतात ते खातात ते एकदम.
या जेवायला.
या जेवायला. हा बायकोचा हॉटेल होता वैष्णवी. यो आमचा बस आहे, हे बघा बस. त्यात ना यो आमचा बस आहे मानेश्वर कृपा. चला हे गरिबांनो, चला आत. चला चला, ए चला चला चला.
पैसे दिले फुकट नाही. पैसे दिले गरीब नाही.
आले हे गरीब, चल. ही सगळ्यात मोठी गरीब आहे.
चला बाय.
बाय बाय.
माझ्या पोटात
गावचे लोक आमचे. ही बघा गरीब, ही पण बांधायला लागली आहे.
मग आणि किती हे होतोय.
गाईज, हे गावाकडची सिस्टम आहे कान बांधायची, तुम्ही शिका,
हे बघ.
माझ्याकडून शिकून घ्या.
ए अरे गरीब, तुझं झालं का नाही? हे बघ. बघा बाबा, बघून घ्या. आता गावाला गेल्यावर यांचे सगळ्यांचे थोबडं आहे ना वाकडं होणार आहे.
लिस्टिप गेली.
गेली बघा. हॅलो गायज, आता पोहोचलोय आम्ही बघा गावाला. हे आमचं गाव. हे बघा.
हे आमचे दाजी.
काळे दाजी.
आणि नकली दात वाले भाई.
हे बघा लांब लांब बघा, किती भारी.
उलट केलं दोघांनी मिळून.
अरे काय उलटी झाली बाबा, लय बेकार उलटी झाली मला
ए चला.
ते पण सांगायचं.
तर. हा मग आली आली गाव.
कुठे नाही म्हटलं हे आहे.
हा आलो ना अखेर गावात. किती लय थंडी आहे लय. पोचलोय आता इकडं गावाला. हे बघा बोजरा बिस्तारा घेऊन आता जाऊन डायरेक्ट झोपणार. लय यायला बसमध्ये उलटी बिलटी केली,
दमल्यासारखं झालंय. ते घर दाखव, घरात गेल्यावर घर
बांधूया
दमलो,
दाखव.
आपण असं
झोपलो नाही रात्रभर, उलट बिलटे करत होतो, लय बेकार.
उलट्या करत होतो म्हण ना.
आता उलटीची व्हिडिओ नाही दाखवू शकत, आता तुम्ही पण उलट्या करत,
बात तो सही है.
म्हणून आम्ही आता घरी झोपणार. मग थोड्या वेळात भेटू.
काय
गाईज यो आहे घर आमचा गावातला. ही आमची बुटकी लादायला लागली. ही आमच्या दाजी. घर बघा लालम लाल. ह्यो आमचा ब्लॉक, ह्यो गावातला किचन बघा.
किचन बघा गावातलं
हे बुटकी मारेन तुला लय.
आगायचं बाथरूम पण दाखवायला.
चुलीवरचं पाणी आहे गरम गरम, आंघोळ करायची आता.
हा आता आंघोळ करणार मस्त गरम गरम पाण्यात.
मी नाही बाबा करणार.
आणि माझी बायको नाही करणार, ती आळशी आहे, ती घाणेरडी.
मी बोलले ना, मी दुसऱ्याची बायको नाहीये.
मी ज्या अंगात उलटी केली होती बुटकीच्या,
अंगावर उलटी नाही, नाटक होतं ते, झोपायचं होतं ना फक्त.
<laughs> नाही उलटी झाली ती मला.
उलटी झाली मी सांगते ना, मला वाटलं मगाशी आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलो ना.
अरे हिने मगाशी असले वकले ना,
हा
जबर जबर मला तर म्हटलं
वॉक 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 आला, मला बघून वाकायला यायला लागलेलं.
मी कुठे होते तेव्हा?
आता जीव गेला माझा, जीव गेला.
मी कुठे होते तेव्हा?
हा.
ही तू नाक साफ करत होती.
तू हा पुढे झोपला, तू मागं झोपली होतीस नाही का?
हा तेव्हा का?
त्या टायमाला सीन झालाय मला.
हा लय बेकार रात्र झालाय. आता दिवस बघू चांगला काढतो.
तुमची मम्मी वेगळी दिसायला लागली. अरे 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 लोक तिथून आपल्याला बघतात तिकडं.
गाईज माझी बायको एक नंबरची आळशी आहे. नाही नाही नाही, ही एक नंबरची आळशी आहे. हिला इथं गावाला सोडणार आहे मी. गावाला सोडून नाही मुंबईला येणार आहे.
बघू ना किती दम आहे.
दम बिम नाही, तुला इथं सोडून जाणार आहे मी. मग इथं तुला शेंग उचलायला लागल, शेतात जावाला.
तेच तोंडाला लावाल ना.
ते तोंडाला लावायसाठी मी तरी असला पाहिजे नाही तर. ही गेली गेली.
किती गोरी दिसते ना, चटक चटक.
आणि गोरी समजते स्वतःला. अबे चकना डोळा.
अरे का.
नाही.
घट होता आणि मग
तर बस झालं काय?
लवकर लवकर टाक ना डोसे. इडली इडली सॉरी, इडली
हा, तू खाणार आहेस का इडली?
इडली चालेल.
तर बनवते.
मग काय तू बनव. अर्धी इडली झाली ना,
काय गॅस अजून बनलेली नाही, अजून वेळ बनवूचा.
बनली गे.
गो बाई, लालीची सुरी खायची.
अजून बघ.
ह्याचा आणि ह्याका दाखव आणि तो ह्याचा काय तर चल मोबाईल घेऊन.
हम क्या करते थे, इधर खाते थे, खाते थे, खाते थे, खाना
सांबार,
इडली सांबार, डोसा.
जब हम खाते थे ना तो उधर छीट दिए, खाते थे, फिर उधर खाए तो उधर छीट दिए, उधर खाए तो।
गाव बघा किती मस्त. सगळ्यात महत्वाचा गोष्ट किंवा आमचा बाथरूम इथं बघायचं म्हणजे साफ सुथरा. Follow me. याला काय म्हणतात?
त्याचे काटेरी काटे आहेत, काटे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
ले लांब लांब झाड, बसा आणि मोकळे व्हा. गाईज बघा आमचा गाव किती सुंदर वातावरण आहे. असंच या गावाला फिरा, मजे करा. यो गाव आहे रत्नागिरी
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
कमेंट करा, लाईक करा, शेक करा, शेक करा.
हा, आणि इकडे येऊन कपडे धुवा. हे सुंदर सुंदर चिकू बघा गावात किती मस्त आहे बघा.
कोकणचे
चिकू आहे, चिकू.
कडक असतील रे.
लय कडक आहे.
पिकले नसतील.
पिकले नसतील.
हा, पिकले नाहीत ते.
चिकू
कच्चे ते.
पिकणार कधी?
पिकणार, घरात आणलेले आहेत ना मी मगाशी.
मग हे पिकत नाही.
पिकतात रे अजून.
लहान आहेत बा.
बघ किती भारी दिसते वा. थांबा जवळ घेतो. हे वा की लय कडक आहे.
कच्चे.
अरे एवढे ते तर मुंबईमध्ये पिकलेले दिसत असतात. चिकू बघितलं गाईज किती मस्त आहे.
सर्जा राजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी.
हा? नको पडशील.
नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है.
कॅमेरा क्वालिटी मस्त आहे, फक्त ही जस्ट थोडंच चांगला नाही. चकनी लय मारीन तुला. अरे इथून कुठं?
मारायचं नाही मला.
हा ठीक आहे.
ये भगवान क्या जुल्म है.
तुला असं गोल फिरवायचं.
बरं बरं ठीक आहे, चल फिर.
हाय का नाही? किती छान आहे.
हा हा बरोबर बरोबर, पळ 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 लवकर पळ.
चड्डीवर.
1 2 3 बाय.
ओरे पिया है, ओरे पिया.
गाईस, रात्र झालाय, मी ब्लॉग बनवायचं विसरलो. आता भरपूर मुमेंट झाले, आता आपण नवीन मुमेंट बघूया. हे घरात शिरत्या शिरत्या दाजी रुसले आणि ताई पण रुसली. गाणं वाजवा यांच्यासाठी. जावई रुसलाय ना गं, रुसलाय. हळदी आहे कोणाची? आता छान आहे. होते थंड पाणी.
और अभी तो रुको.
लय गरम ए म्हणजे काय करते?
फोन बघत होते.
लय गरम पाणी आहे, एवढं गरम कोण अंगावर घेणार? लय बेकार गरम.
डोक्याला तर साबण लाव.
हावला.
दोघांना साबणच नाही लावलं ना.
धर.
खत्म.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे, गाव माझे.
भाईयो, अरे लागला पायाला. चला गायस, थोडा एन्जॉयमेंट करूया. आता तुम्हाला गाव दाखवतो आम्ही, बघा किती मस्त आहे.
पापडांची फुलं नाचली, पाखरांची बोलताना, वाऱ्यावरी चालताना, जगण्याला पंख फुटले, हे माझ्या जगण्याला पंख फुटले.
बघायला लागेल का?
जावा.
India cricket match 2020.
घाण झाले ते पाणी घासून खाली.
घाण.
गुंतला तुझ्यात हा जीव बावरा.
एकदम लाल लाल दगड आहे, कडक कडक. सगळे घर या दगडानेच बनलेले आहेत. बघा, कुठं पण बघितलं तर असेच दगडाचे घर आहेत सगळीकडं. हे दगडात रत्नागिरीचा पावर आहे या दगडात. आता हे तर काय नाही जे आपण बघितलंय. आता रात्री यात्रा आहे ना, त्याचे पण बघा.
गाडी आली रे.
चला रात्री डायरेक्ट भेटू. बस बस कर कामा.
झालं.
हा.
सांगा ना, सगळं तर सांडलं असतं ते.
<laughs>
आम्ही किती करणार आहे?
किती खाल्लं? बेसन.
बेसन नाही, तर नाही कुरड्या. मग काय करणार?
मुलग्याची
दुपारी जेवणार आहात का फक्त सांगा.
हा, दुपारी नाही जेवण.
दोन.
तू पण बस ना जरा तव्यात, चांगला लागेल चट.
शेकून निघल. आहे तेवढा तरी राहू दे आपल्याला.
कर कर बाय हो.
आता छकुली तू कर.
छान.
मग सोडून गेले तुम्ही लोक सगळे.
करायला या.
नाश्ता करायला गायस, ही गरीबानी बनवलाय.
एकदा ती घालून आणतो भाजी.
हो, बघा मला गरीब बोल.
हो बिचारी गरीब हो.
गरीब आहे ना तू?
हा.
नाही एवढा खाणार आहे पूर्ण.
पोट भरलं.
नाक काय साफ करायला लागले कधीपासून? आम्ही चाललो फिरायला गाडीवर. गाडीवर पण फिरायलाच पाहिजे गावावर आल्यावर.
कधी तू रिमझिम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या, कधी तू.
लांब लांब सुद्धा कोण जास्त दिसत नाही. गाव पूर्ण सुमशाम, एकदम शांतता आहे इथं. भरपूर आता गाव फिरतोय आम्ही इकडं तिकडं, पण सगळी गावातले लोक आहे ना फोन मध्ये नसतातच, फोन मध्ये दिसतच नाहीत. सगळे आईला आपल्या कामामध्ये बिझी असतात गावात. असा फोन घेऊन रील्स करत बसत नाहीत. आणि भरपूर शांतता आहे गावात. जर मुंबईला जास्त टेन्शन आला, जास्त कामाचा लोड झाला तर डायरेक्ट गावाला या आणि थोडा माइंड फ्रेश करून जावा. सगळ्यात भारी आनंद वाटतंय. झाड बघा सर्वीकडं, जिथं पण बघणार तिथं आंब्याचे झाड आहेत मस्त. उन्हाळ्यामध्ये आलो ना आम्ही, उन्हाळ्यात आलो असतो तर भरपूर आंबे खायला भेटले असते आम्हाला भरपूर. काय हे बघा सर्वीकडे आंबे.
तू ना जास्त शहाणपणा केला ना तुला लय मारेन, समजून ठेवतोय, कळलं ना?
धमकी का समजून ठेवतोय?
समजून ठेवतोय, धमकी देतोय.
अच्छा.
स्वतःला अप्सरा समजते.
पलके झपकता है आसमां, उसने भी तुझसा देखा कहाँ है, रौनकें वहाँ तू है जहाँ, मेरी बाहों में रहना.
गाईज बघा, माझी बायको झाली तयार, आता आम्ही चाललो यात्रेला.
मेकअप खराब करायला ना.
यात्रेला चाललो. हिचं काय मेकअप नाही. चला चला चला, यात्रेला चाललो का? अजून काय?
अजून संपला.
हे लोक आलेच नाही आतमध्ये.
युट्यूबर आहे तो, सगळा युट्यूबला टाक.
अजून चालू होणं, आता चालू कुठं झालाय? चालू अजून बाकी आहे. हे बुटकी चालले बघ मार्केटला. किती वेळा जाते? का आलं नाक बरोबर ना?
50 रुपये
20 रुपये दे चल.
50 रुपये
हा दे.
घ्या.
काय करणार पण?
5 गोष्टी घेणार आहे बघू.
सहा
50 रुपये 6 गोष्टी.
हा बरं, 6 घेऊन दाखवतो. 50 मध्ये 6 गोष्टी. चल चॉकलेट घेऊन येतो.
50 रुपये,
10 10 वाल्या.
50 रुपये घालवलं माझा हिने.
हो, 10 15 वाल्या.
काय बोललो, 6 बोललो. कितीला आहे? 10 रुपये. चला एक हे 10 लाच आहे ना? 2
50 रुपये 10 किती 6 वस्तू ना
50 रुपये 6 गोष्टी घ्यायच्या.
घेतलंय.
2 हे पण 2, हे 3, हे 4 झाले.
किती झाले? हा.
4 गोष्टी झाल्या तुझ्या.
दोन राहिलंय, दोन.
हा 2 कसं आहे ना?
सहा बोलले, सहा.
6 बोललेलं.
सहा बोलले ना?
हा ठीक आहे, 6 दाखवतो.
काय काय घेतले ते तर दाखव आमच्या ब्लॉगला.
हे बघा, हे शेंगदाणे, चणे,
चणे, शेंगदाणे, मसाला शेंगदाणा आणि डाळ
शेंगदाणे.
डाळ.
तिखट. हा
हा हे 4 झाले.
सहा
6 वस्तू येणार नाही तिथं, कारण 5 वाला काय आहे का माहित?
मला माहित आहे तुम्ही बोलले.
एक लाडू आहेत ना.
हे लाडू,
हे पाच वाले, हे पाच वाले,
हे 10 वाले आहेत.
हे 5 ला आहे.
तुला नाही घ्यायचं ते?
1
हा
2
झाला 50 रुपये लॉस.
5.
50 रुपये लॉस झाला बघ.
मी 100 रुपये जितले आहे. हे घ्या तुमचं.
तुम्हीच का
खुश आहे का?
हारले हारले.
लांब करो मोठे स्टिक.
अजून काहीतरी असून गोड.
आनंद घ्यायचा आहे.
मित्र
आम्हाला पण बघा आणि यांना पण बघा.
कलाकार आले.
गुड मॉर्निंग गायज, आताशी आम्ही उठलोय. आता तुम्हाला गाव दाखवतो, चला.
किती वेळा गाव बघून वैतागले ते लोक पण.
दाजी उठले, लय लय थंडी वाजायला लागली त्यांना.
स्वतः नाही झोपले, आम्हाला पण नाही झोपून दिलंय.
चला गायज,
जरा फ्रेश
रात्र एकदम निवांत गेलाय.
यही नहीं, अभी और सुनिए।
काय दाजीने पोहे सोडले सकाळ सकाळी. मला केस जळाले नाकातले.
तिकडे काय
कढीपत्त्याचे झाड
हे सोना नारळ तोडू का?
गायस.
कपडे धु. चला आपण गाईज, आम्ही चाललो नारळ तोडायला. गपचूप गपचूप चला.
कसं आहे युट्यूबवर आमचं? त्याच येड मला
यो नारळ झाड आहे इथं, आता आम्ही चढणार आहे.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा।
दाजी चढणार आहेत. पहिले ट्रायल दाजी करणार आहे. काय नाही नाही नाही, बरं मी चढतो धरा.
मी नाही चढणार बाबा, नो पाय मोडती कुठं.
I will try but don't cry. बघतो फक्त चढून.
अरे अरे
ट्राय करतोय.
हे युट्यूब बाबा, इथं युट्यूब होईल आपलं.
हो नाही ते खा पाय वल्लय ना.
तुला कळल का कोणतं काढायचंय बाळा?
हा
कसं काय
आम्ही चढलो आरामात. चढलो.
चढलो
हे काय, हे बघ.
ते छोट
हा
एक काढ फक्त,
काढू
इकडचा काढा बघ तुझ्या डोक्यावरचा, वरचा वाला काढ.
यो
हा थांब,
फेकू.
टाक ये खाली.
काय
आ कुठला? अरे
तर काय नारळ तोडले बघा मी एकदम.
एकदम.
मी शिकलो आता नारळ तोडायचा. आता आता मुंबईला नाही, आता गावाला शिफ्ट होणार आहे.
आज ती ये खाली शिफ्ट होणार आहे. अरे अरे
बघितलं
दाखव ना तुझं नाव दाखव.
मा नारळ बघा काय किती मोठा तोडलाय बघा. अरे बापरे, तूच दिसते. हा हे नारळ
मीच दिसते, मी कोणाला सांगते दाखवायला.
किती मोठा नारळ. यो आहे पहिला मेहनतीचं फळ. गाईस अजून भरपूर आहे इथं, जवळजवळ आहे सगळे. हे बघा नारळ, नारळाचे झाडं बिडं सगळे जवळ आहेत. पपईचे झाडं पण आहेत इथं भरपूर, पण आपण पपई पण नाही. उन्हाळ्यात आलो असतो भरपूर फळं भेटले असते. हे बघा मी नारळ तोडलेला आहे झाडावर चढून. तसंच तुम्ही पण चढून झाडावर कधी चढलेत का? माझ्यावानी मी चढलो झाडावर, नारळ तोडला. ह्याच्यात पाणी आहे भरपूर भरलेला. आता पिणार घरी जाऊन. चला चला, आम्ही चाललोय परत मुंबईला. तयारी झाली आहे. आमचा संसार घेऊन आम्ही आमच्या घरी चाललो परत मुंबईला.
गाडी चालले, बुट घालायचं कामच नाही.
तर इथंच गाव फिरून झालाय. आता आम्ही मुंबईला जाऊन आम्ही आमच्या संसाराला लागणार आहे. तर thank you so much watching the video.
Bye bye.
Bye bye, take care.
खायची वस्तू आहे, खाणार.
सर्जा राजाची गजोडी माग हटना.
9-10 आणि 8-7.
8-7.
राजाची गजोडी माग हटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी.